समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील बदली कर्मचारी हे जवळपास 20 ते 25 वर्षांपासून शासकीय नियुक्ती आदेशानुसार काम करत आहेत. त्यांचा पगार हा शासनाच्या कोषागार कार्यालयामार्फत केला जातोय. मात्र त्यांना तुम्ही कंत्राटी बदली कामगार आहात म्हणून सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाने फसवणूक केली आहे. वास्तविक पाहता या सर्व कामगारांच्या नावाने भविष्य निर्वाह निधी हा नियमानुसार सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाने भरणे बंधनकारक असतानाही त्यांची अंमलबजावणी केली नाही. कर्मचाऱ्यांचा EPF व ESIC जमा होत नाही. या कर्मचाऱ्यांना कंत्राटी कामगार म्हणून सांगितले जाते. असे असेल तर गेल्या 15 ते 20 वर्षांपासून या कर्मचाऱ्यांचा ठेकेदार कोण आहे हे सांगितले तर जातच नाही. या उलट या सर्व बदली कर्मचाऱ्यांची सर्व बाजूंनी पिळवणूक केली जात आहे. काही चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी हे शासकीय वयोमर्यादा पूर्ण केल्याने सेवानिवृत्त झाले आहेत. संबंधित सर्व बदली कामगार आपले संपूर्ण आयुष्य रुग्णालयात एकनिष्ठेने रुग्णसेवा करून आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून कार्य करत राहिले होते. प्रामाणिकपणे अनेक वर्ष सेवा करून निवृत्तीच्या वेळेस आयुष्याच्या उर्वरित दिवस हे आनंदात घालवण्यासाठी, पुढील आरोग्याच्या उपचारांसाठी आपल्या कुटुंबातील मुलांच्यावर अवलंबून न राहता स्वतःचा खर्च स्वतःला भागवता यावा म्हणून इतके वर्ष कष्टाने सेवा शासनाच्या अधीन राहून केले, तरी या शेवटच्या उतारवयामध्ये शासकीय सेवेतून निवृत्त होताना हातामध्ये शेवटी एक रुपया देखील न घेता घरी परतावे लागले आहे. वास्तविक पाहता माननीय महाराष्ट्र Administrative Tribunal Court Mumbai, MAT Court Mumbai यांनी दिलेल्या दिनांक 6/5/1997 ते 29/11/2011 ते दिनांक 16/6/2025च्या जजमेंटमध्ये सेवा श्रेष्ठतानुसार विनाविलंब कायम करण्याचे आदेश दिले आहेत. असे असतानाही माननीय मॅट कोर्ट मुंबई यांच्या आदेशाचा अवमान सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाने केला आहे. सद्यस्थितीत काही चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी हे मयत झालेले आहेत आणि काही जण सेवानिवृत्तीच्या वाटेवर आहेत. म्हणून त्यांच्या कायदेशीर वारसांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावे याकरिता सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील हे त्रासलेले श्रमिक कर्मचारी हे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या माध्यमातून आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली. यावेळी आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी बदली कामगारांचे दुखणे शांतपणे ऐकून घेऊन त्यांनी सांगितले की सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व श्रमिक वंचित कामगारांची यादी आणि संबंधित कागदपत्रे घेऊन या. न्याय हक्कासाठी मी स्वतः लक्ष घालेन असा शब्द यावेळी सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांना दिला आहे.
या प्रसंगी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, कोषाध्यक्ष हिरामण भगत, जिल्हा उपाध्यक्ष किशोर आढाव, जिल्हा सदस्य परसराम कुदळे यांच्यासोबत सांगली व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचारी रवींद्र श्रीवास्तव, मोहन कवळी, सुमन कामत, किशोर कुरणे, राकेश कांबळे, दशरथ गायकवाड, मोहन आवळे, धर्मा कांबळे, राजू कांबळे, राजेंद्र आठवले, बापू वाघमारे, बबन वायदंडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किती वर्ष काम केलेले आहे ते?
25 वर्ष.
25 वर्ष. ब्रेक किती आहे?
एक ब्रेक येतो, 29 दिवस.
29 दिवस साठी हे करतो.
तुम्ही 29 दिवस भरता आणि एक दिवसाचा ब्रेक भेटतो आणि नंतर पुन्हा तुम्ही जाता.
हो.
हो.
बरोबर आहे. आता मला एक काम करा, तुम्ही हा सगळा तक्ता तयार करतो माहिती आहे?
हो.
नाव पुढच्यासाठी आलं लागलं.
हो.
त्याच्यानंतर वर्षाचे दिवस किती?
365.
त्या 365 दिवसामध्ये यांनी किती काम केलेलं आहे, किती दिवसाचं, असा सगळा तक्ता जेवढे आहेत तेवढ्यांचा, हां, तो माझ्याकडे आणून द्या आणि हेही त्याचबरोबर मला द्या.
हो सर.
म्हणजे मग मी त्याच्यात लक्ष घालतो.
हो.
चालेल.
चालेल.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.